अ, नमस्कार. अ, उमेदवार सावित्री चंद्रकांत शिलवंत यांचं पती मी चंद्रकांत शिल अ, चंद्रकांत मारुती शिलवंत. विजन म्हणाय गेलं तर अं, जयाभाऊनी आपल्या माण तालुक्यामध्ये किंवा ह्या भागामध्ये एवढं मोठं पाण्याचं काम केलं की जो शेकडो वर्ष हा तालुका पाण्यापासून वंचित होता, अनेक सुधारणापासून वंचित होता. त्यामुळं आपण नव्यानं सांगायची ह्या ठिकाणी काही गरज उरलेली नाही, कारण भाऊचं कामच पाण्याचं एवढं मोठं आहे की जनता अत्यंत खुश आहे. जयाभाऊचा उमेदवार म्हटलं की हो बाबा मी आहे, जयाभाऊ बरोबरच आहे. आणि पुढचं विजन म्हणाल तर जे काय ग्रासरूटचे प्रश्न असतात, मग तो गावातला अ, डांबरीकरणाचा असेल, रस्त्याचा असेल, कुणाचा डी ट्रान्सफॉर्मरचा असेल, शैक्षणिक असेल, राजकीय असेल, हा प्रश्न लोकांचा घेऊन आम्हाला जयाभाऊंच्यापर्यंत जायचा आहे आणि ते जयाभाऊंच्या माध्यमातून सोडायचा आहे. दुसरा राहिला प्रश्न जिल्हा परिषद पंचायत समितीतला. आता माझ्यासारखा कार्यकर्ता गेल्या वीस पंचवीस वर्षापासून समाजकारणात, राजकारणात सक्रिय आहे. त्यामुळे पंचायत समितीच्या माध्यमातून आपण लोकांची काय सेवा करू शकतो हे माहीत आहे, किंवा लोकांनी कुठलाही प्रश्न निर्माण करावा, आपण त्याचं काही वेळात लोकांना उत्तर देऊ की एव्हाना ती समस्या सोडवण्याचा आपण जयाभाऊच्या माध्यमातून, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून प्रयत्न करू. अ, न- अ, गोंदवले बुद्रुक गणामध्ये सौ अनिता रवींद्र तुपे ह्या उमेदवार आहेत. त्यांचा त्यांचे पती रवींद्र तुपे हेही ॲक्टिव्ह गेल्या वीस पंचवीस वर्षापासून समाजकारणात, राजकारणात. सध्या ते नरवण्याचे उपसरपंच आहेत. जयाभाऊंच्या माध्यमातून त्यांनी त्या भागातल्या नरवण असेल किंवा अ, इतर भागातल्या अनेक गोष्टी सोडवण्याचा प्रयत्न केला आणि त्यातनं नरवणे किंवा आमच्या गणातून, गोंदवले बुद्रुक गणातून खूप चांगला प्रतिसाद या ठिकाणी त्यांना मिळत आहे. तेही शंभर टक्के माझ्या बरोबरीनं विजयाच्या मार्गावर आहेत, यावाना विजय होतील. आणि आमचं अ, मी असेल, गोंदवले बुद्रुकचा उमेदवार असेल किंवा पळशी गणाचा उमेदवार असेल, आम्हा सर्वांनी एकच निर्धार केला आहे की गेल्या वीस पंचवीस वर्ष वर्षापासून भाऊंच्या माध्यमातून ह्या गटात केलेली कामं हे फक्त लोकांच्यापर्यंत आम्हाला पोचवायचे आहेत आणि या गटात फक्त भाजपचाच उमेदवार निवडून आणून भाऊंना आम्हाला एक सप्रेम भेट द्यायची आहे.
अं, हा गट खरं तर अं, राष्ट्रवादीचा आहे पहिल्यापासून.
बरोबर.
तुम्हाला ते असं अं, अचानक तुम्हाला आव्हान आहे ते. त्याच्याबद्दल थोडंसं काय सांगा.
राष्ट्रवादीचा आहे साहेब, आता गेल्या वीस पंचवीस वर्षापासून त्यांनी सत्ता आहे, त्यांनी एखादं चांगलं काम केलेलं सांगावं. या गटामध्ये भाऊंची कसल्याही प्रकारची सत्ता नसताना भाऊंनी या गावातल्या अ, या गटातल्या प्रत्येक गावामध्ये पाण्याचा प्रश्न मिटवला आहे, प्रत्येक गावातला रस्त्याचा प्रश्न मिटवलेला आहे, प्रत्येक गावातला स समाज मंदिराचा प्रश्न वित- अ, मिटवलेला आहे, प्रत्येक गावातल्या अ, सामाजिक न्यायभवन किंवा त्याला आपण बौद्ध बुद्ध विहार म्हणतो याचा प्रश्न मिटवलेला आहे. मग तो धनगर समाज असेल, रामोशी समाज असेल, ह्या प्रत्येक समाजाला भाऊ बरोबर घेऊन गेलेला आहे. ह्यांनी फक्त म्हणायचं आहे हा गट आमचा होता, पण ह्या गट त्यांच्या ताब्यात असताना त्यांनी एखादं चांगलं काम केलेलं वीस पंचवीस वर्षात सांगावं. आता खरं तर काल झालेल्या एका सभेत एक नेते म्हटले की आम्हाला परिवर्तन करायचं आहे. परिवर्तन करताय कसलं? सत्ता तुमचीच होती ह्या गटात, मग तुम्ही काय केलं?
पण आम्हाला त्यांच्यावर बोलण्यापेक्षा आम्ही फक्त भाऊन केलेलं कामच सांगतोय की भाऊनी एवढी एवढी कामं केलेली आहेत, आम्ही त्या भाऊंची कामं घेऊन जनतेच्या दारात जातोय. भाऊंच्या जे काय भाऊंनी काम केलेलं आहे त्याच्या ऋणातून थोडंसं उतराई होण्यासाठी लोकांनी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या उमेदवारांना भरघोस मतदान केलं पाहिजे.
यावेळी भाजपचं वर्चस्व या गटात
शंभर टक्के येऊ शकतं साहेब, कारण आम्ही मी असेल किंवा दोन्ही गणातले उमेदवार असेल, आमच्या किमान तीन चार वेळा ह्या गटामध्ये गणामध्ये फिरून झाले, प्रत्येक गावात झाले आणि प्रत्येक माऊली प्रत्येक भगिनी सांगते की आम्हाला भाऊनी पाणी दिलं, लाडक्या बहिणींना दीड हजार रुपये देतात, शेतकऱ्यांना पैसे देतात, याच्यापेक्षा आणि काय द्यायचं? मोफत रेशनिंग चालू आहे किंवा जयाभाऊकडे ह्या गटातला या गणातला कुठल्याही गावातला कार्यकर्ता गेला तर दोन मिनिटात त्याच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मिळते. नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के प्रश्नाची सोडवणूक जयाभाऊ त्या ठिकाणी बसल्या ठिकाणी करतायत की मग तू जा, मी उद्या फोन करतो, असली इथं भाषा नाही, जाग्यावर खटका भाऊ मिटवतायत. त्यामुळं या गटातली मतदार आपल्या झालेल्या चुका सुधारायच्या प्रयत्नात आहेत आणि चुका फक्त त्या जिल्हा परिषदेला झाल्या होत्या, कदाचित योग्य उमेदवाराची निवड चुकली असेल भाऊंची, पण ज्या ज्यावेळी विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्या त्यावेळी या गटातून जयाभाऊंना मताधिक्य किमान तीन ते पाच हजाराचं मिळालेलं आहे. त्यामुळं आम्हा दोघा तिघांनाही विश्वास आहे की जिल्हा परिषद गट गोंदवले बुद्रुक हा भाजपचाच होणार, हा जयाभाऊंचाच होणार.
तरीही तीन टर्म आमदार असलेल्या जयभावांना हा गट जिंकता आला नव्हता.
मान्य करतो, झालंय तर झालंय, पण यावेळी आपण निवडणूक झाल्यानंतर आपण आमची मुलाखत घ्यायला या अशी आपल्याला विनंती करतो आमच्या तिघांच्याकडून. आम्ही शंभर टक्के ह्या गटात जयाभाऊंच्या मार्गदर्शनाखाली परिवर्तन करून दाखविणारच.
ओके. अ, आपल्या असे एक विरोधकांनी फेक नेरेटिव्ह पसरवलं की तुम्ही पण सातारला राहता आणि डॉक्टर जे राजेंद्र खाडे आहेत ते देखील बाहेरगावी असतात, त्यामुळे पुन्हा निवडून आल्यावर तुम्ही वेळ देऊ शकत नाही दोघे देखील.
हे कसं आहे आता हाताला लागेना की काय म्हणतो आपण ते कोल्ह्याला द्राक्ष आंबट, तसा त्यांचा प्रकार आहे. आता काहीच हाताला लागेना, त्यामुळे त्यांना असं काहीतरी असं नेरेटिव्ह पसरवायचं. डॉक्टरांचं कार्य आमच्या गणात, आमच्या पळशी गणातल्या प्रत्येक गावात त्यांनी हजारो रुग्णांना मोफत सेवा दिली. मी चंद्रकांत शीलवंत म्हणावं पिंपरीत येऊन बघा, ह्यांनी केलेलं सामाजिक कार्य बघा, ह्यांनी केलेलं सरपंचीच्या काळात पण हा साताऱ्यात राहत होता, पण साताऱ्यात काही कारणास्तव मी राहत होतो, जरी राहत असलो तरी दररोज पिंपरीत मी असतो. त्यामुळे हे जे आहे ते फक्त हाताला काय लागेना म्हणून फक्त हे नॅरेटिव्ह पसरवायचं त्यांचं काम चालू आहे. आणि डॉक्टर साहेबांनी कालच डिक्लेअर केलंय की इथून पुढं मी तीन दिवस पळशीतच राहणार, त्यामुळे त्यांचं नेरेटिव्ह त्यांना यश देणार नाही.
ओके. आता सात तारखेला मतदान आहे, तुम्ही काय मतदारांना आव्हान करताल सगळ्यात जास्तीत जास्त मतदान होण्यासाठी?
आम्ही मतदारांना आव्हान एवढंच करतो की भाऊने केलेलं काम खूप मोठं आहे. आपल्या सर्वांच्या माध्यमातून जयाभाऊ तिसऱ्यांदा विधानसभेवर गेलेले आहेत, त्यांचा सन्मान चौथ्यांदा गेलेला आहे, त्यांचा सन्मान माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलेला आहे. त्यांची कॉलर टाईट करण्यासाठी दे फडणवीस साहेबांच्या समोर त्यांना सन्मानानं उभा राहण्यासाठी आणि ज्या ह्या स्थानिक स्वराज्य संस्था, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद ह्या ज्या ग्रामविकास खात्याच्या अंतर्गत येतात त्या ग्रामविकास खात्याचे भाऊ मंत्री आहेत. त्यामुळं त्यांचा सन्मान, त्यांची त्यांचं सगळं कार्य आपण फडणवीस साहेबांना दाखवण्यासाठी मान पंचायत समिती आणि सातारा जिल्हा परिषदेमध्ये भाजपचंच कमळ उमललं पाहिजे, असं त्यासाठी जास्तीत जास्त मतदारांनी भाऊंच्या पाठीशी उभं राहून कमळाला मतदान करावं अशी माझी विनंती राहील.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या Khabar gavakdchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.